नमस्कार. मागील काही दिवसांपासून विरोधकांनी अजित पवार गटाचे मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली आहे. यामुळे राजकीय वर्तुळात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. त्यातच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावरही मुंडेंच्या राजीनाम्यावरून राजकीय दबाव आहे. हल्ली धनंजय मुंडे हे मंत्रिमंडळाच्या बैठकांना आणि जनता दरबार कार्यक्रमाला पाठ फिरवतायत. त्यामुळे मुंडे लवकरच राजीनामा देणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. अशातच आता धनंजय मुंडे यांनी आपल्या अधिकृत एक्स अकाउंटवरून आपल्याला 'बेल्स पाल्सी' नावाचा आजार झाल्याची माहिती दिली आहे. त्यांनी एक पोस्ट शेअर केली. माझ्या दोन्ही डोळ्यांवर 15 दिवसांपूर्वी शस्त्रक्रिया करण्यात आली. पद्मश्री डॉक्टर TP Lahane यांच्या मार्गदर्शनाखाली या शस्त्रक्रिया पार पडल्या. साधारण 10 दिवस त्यांनी डोळ्यांची काळजी, विशेषतः तीव्र प्रकाश, धूळ आणि उन्हापासून काळजी घेण्याचा सल्ला दिला होता. त्याच दरम्यान मला 'बेल्स पाल्सी' नावाच्या आजाराचं निदान झालं. त्यावरील उपचाराचे निदान सध्या रिलायन्स हॉस्पिटलमधील प्रसिद्ध डॉक्टर अरुण शहा यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या आजारामुळे सध्या मला सलग 2 मिनिटंही व्यवस्थित बोलता येत नाहीये. त्यामुळे सध्या 1-2 कॅबिनेट आणि पक्षाच्या जनता दरबार कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आलं नाहीये. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच आमच्या पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री अजित पवार यांना कल्पना दिली आहे. लवकरच या आजारावर मात करून मी पुन्हा जनसेवेच्या कामात रुजू होईल, असं धनंजय मुंडे यांनी म्हटलंय. आता यावरून अंजली दमानिया यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. धनंजय मुंडे यांना 'बेल्स पाल्सी' झाल्याचं कळलं. कोणालाच कधी आजार होऊ नये, ते लवकर बरे व्हावे यासाठी शुभेच्छा. 'बेल्स पाल्सी' हा एक नर्व्हचा आजार आहे. हा कधी स्ट्रेसमुळे व कधी हर्ब्सचे साईड रिॲक्शन म्हणून होतो. ते लवकर म्हणजे 4 आठवड्यात ठीक होतीलच. माझी लढाई त्यांच्या वृत्तीविरुद्ध आहे, त्यांच्या दहशतीविरुद्ध आहे, त्यांच्या भ्रष्टाचाराविरुद्ध आहे. ती चालू राहीलच, पण त्यांना तब्येतीसाठी शुभेच्छा, असं अंजली दमानिया यांनी म्हटलंय.